नमस्कार, मी सायली आणि तुम्ही पाहत आहात पुण्याचं हक्काचं बातमीपत्र pune lok. सहकारनगरमध्ये पोलिसांची मोठी कारवाई, अल्पवयीन मुलाच्या ताब्यातून बेकायदेशीर पिस्तूल जप्त. पुण्यात अल्पवयीन मुलांकडून बेकायदेशीर शस्त्र बाळगण्याच्या घटना वाढत असताना सहकारनगर पोलीस गस्ती दरम्यान सोळा वर्षाच्या मुलाला पिस्तूलसह ताब्यात घेतलेला आहे. अकरा डिसेंबरच्या रात्री गुन्हे शाखा युनिट दोनचे अधिकारी तळजाई वसाहत परिसरात गस्त घालत होते. याचवेळी एक मुलगा संशयितरित्या फिरताना दिसला. चौकशी केली असता त्याच्याकडून एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आलं. या शस्त्राची बाजार किंमत जवळजवळ रुपये पंचवीस हजार आठशे इतकी आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजलेली आहे आणि पोलिसांसमोर मोठा प्रश्न उभा राहिला आहे, अल्पवयीन मुलांच्या हातात शस्त्रे येतात तरी कुठून? सहकारनगर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून शस्त्राचा स्रोत, कोणाशी संपर्क आणि कोणत्या वापरासाठी ते आणलं होतं याचा तपास वेगाने सध्या सुरू आहे. अशीच बातमीपत्र पाहण्यासाठी पाहत राहा pune lok.